नमस्कार मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीची नुकतीच आढावा बैठक जी आहे ती संपन्न झालेली आहे आणि या आढावा बैठकीनंतर आज खोपोली शहर अध्यक्ष सुमित जाधव आणि जिल्हा अध्यक्ष दीपक गायकवाड आपल्यासोबत आहेत आणि आज थोडीशी आपण चर्चा करणार आहोत, कारण या आढावा बैठकीमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की युती आणि आघाड्या होत राहतील तोपर्यंत आपण स्वबळावरती स्वराज्य संथांच्या निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्याचा तयारीला लागूया, असं बरोबर आहे ना दीपकजी? असं आपण वक्तव्य केलं होतं.
बरोबर.
तर त्या अनुषंगानेच माझा सगळ्यात पहिला प्रश्न जो आपल्याला असा आहे की समजा वंचित बहुजन आघाडीच्या हायकमांडनी किंवा वरच्या लेवलला कोणासोबत जाण्याचा, युती करण्याचा किंवा आघाडी करण्याचा निर्णय घेतला आणि समजा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं खोपोली शहरामध्ये आपल्याला जर वाटलं की त्यांनी घेतलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाचा कुठेतरी आपल्याला इथे फायदा होणार नाही आहे, आपल्याला दुसऱ्यासोबत कोणासोबत तरी जावं लागेल आणि असे जर वेळ आली, असं केल्याने जर वंचित बहुजन आघाडी खोपोली शहराला स्वराज्य संस्थांमध्ये जर फायदा होणार असेल तर असे निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला वरनं दिला जाईल का, किंवा या संदर्भात तुमची काही चर्चा झालेली आहे का?
आत्ताच आपण थोड्या दिवसापूर्वी जर बघितला, सुप्रीम कोर्टाचा आदेश आलेला आहे की 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व ज्या निवडणुका पेंडिंग आहेत त्या कंप्लीट झाल्या पाहिजे.
कंप्लीट झालं.
त्या अनुषंगाने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडून जिल्हा अध्यक्षांना आदेश आलेले आहेत की आपण जिल्हा लेवलला जिल्ह्याचा अहवाल देऊन तुम्हाला BJP सोडून जेवढे पण इतर राजकीय पक्ष आहेत तर तिथं तुमच्या तुमच्या ज्या समस्या किंवा तुमच्या ज्या अशा इथे आघाड्या कोणाबरोबर गेल्यानंतर आपल्या पक्षाला तिथे फायदा होईल, या अनुषंगाने जे जिल्हा कमिटीला अधिकार दिलेले आहेत. परंतु आम्ही त्या अधिकाराचं काहीतरी अधिकार आला म्हणून कुठेतरी युत्या आघाड्या करायचं, त्या अनुषंगाने आम्ही तसं न ठेवता आढावा बैठक घेतली, सगळ्या तालुका शहराच्या पदाधिकाऱ्यांनी तिथे बोलवलं आणि आम्ही आता ह्या येणाऱ्या 15 दिवसामध्ये प्रत्येक तालुका आणि शहरामध्ये जाऊन आमच्या पक्षाची किंवा वंचित बहुजन आघाडीची तयारी कशी आहे, त्या तालुक्यामध्ये त्या पक्षाची परिस्थिती कशी आहे, शहरामध्ये पक्षाची परिस्थिती कशी आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा प्रत्येक शहराचे आपण जर बघितलं या रायगड जिल्ह्यामध्ये तर प्रत्येक तालुक्याचे आणि प्रत्येक शहराचे स्थानिक प्रश्न असतील किंवा भौगोलिक प्रश्न असतील हे वेगवेगळे आहेत. त्या अनुषंगाने आम्ही स्वतंत्र बैठका घेऊन एक आढावा तयार करून त्या जिल्ह्याचा आढावा आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशी डिस्कस करून त्यानंतर आमचा जो पण युतीसाठी जो पण पक्ष आम्हाला दिसेल का तो आमच्या विचारधारेशी, कारण का युत्या करायच्या म्हणजे नक्की कसल्या करायच्या, तर युत्या तर कुठंतरी मिनिमम कॉमन प्रोग्राम झाला पाहिजे आणि तो कॉमन प्रोग्रामवर ते युत्या आघाड्या झाल्यानंतर त्यांचे आमचे कॅन्डिडेट त्यांच्या आमच्या मतांचे निवडून आले तर त्या मिनिमम जो मिनिमम कॉमन प्रोग्राम असेल तर त्या प्रोग्राममध्ये काम झालं पाहिजे.
विचारधारेच्या झाल्या पाहिजे.
नाहीतर होतं कसं का युती आघाडीसाठी प्रस्थापित पक्ष आमच्यासारख्या पक्षांना जवळ घेतात, कडीपत्त्यासारखा वापर करतात आणि निवडणुका झाल्या का ते बाजूला करतात. तर वंचित बहुजन आघाडीचे जे आमचे नेते आहेत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्यांना ह्या गोष्टीबद्दल त्यांना अतिशय राग येतो. त्यामुळं ज्या पण युती आघाड्या होतील त्या मिनिमम कॉमन प्रोग्रामवरच होतील आणि त्या त्या ज्या मिनिमम कॉमन प्रोग्रामवर युती आघाड्या होतील त्याच पुढं कंटिन्यू राहतील.
साधारणतः गेल्या आठवड्यामध्ये सामाजिक केंद्रीय न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले यांनी खोपोली शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ एक वक्तव्य केलं. तर ते असं म्हणालेले आहेत की प्रकाश आंबेडकर यांना आम्ही भाऊ म्हणून बोलवत आहोत आणि ते जर एक पाऊल पुढे आले तर आम्ही चार पावलं पुढे जाण्याची तयारी देखील ठेवतो. साधारणतः लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा असं एक वावडी उठत होती किंवा असं बोललं जात होतं की वंचित बहुजन आघाडी कुठंतरी महायुतीची बी टीम आहे आणि त्या दिवशी देखील रामदासजी आठवले यांनी जे वक्तव्य केलेले आहे त्यानंतर पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि समजा वरच्या लेवलला महायुतीसोबत जाण्याचा निर्णय जर प्रकाश आंबेडकरांनी घेतला तर त्यावेळेला तुमची भूमिका काय राहील जिल्ह्याची?
स्वतः बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आम्हाला आदेश आलेले आहेत की भारतीय जनता पार्टीबरोबर आम्ही जाणार नाही, पण भारतीय जनता पार्टी वगळता जर इतर पक्षाबरोबर वरून तसं युतीचा प्रस्ताव आला तर बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश हा आमच्यासाठी फायनल आहे. त्याच्यामध्ये काय चेंजेस करायची किंवा त्याला चॅलेंज करायचा आम्हाला कोणताही अधिकार तसा नाही आहे. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीबरोबर बाळासाहेब जाणार नाही आणि महायुतीचे उरलेले जे पक्ष आहेत ते जर स्थानिक लेवलला कोणत्या प्रकारचे विचाराची आमची मिनिमम कॉमन प्रोग्रामवर जी पण बैठक होईल त्या बैठकातून जर सकारात्मक काही गोष्टी निघाल्या तर त्यासाठी आम्ही तो प्रस्ताव बाळासाहेब आंबेडकरांकडे देऊ. पण आम्हाला स्पष्ट सूचना आहेत का भारतीय जनता पार्टी वगळून इतर पक्षाबरोबरचा तुम्ही आढावा आम्हाला द्या, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला महाराष्ट्र कमिटीच्या मार्फत ते अधिकार देऊ.
सुमितजी, माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की मला म्हणजे आदरणीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांचं एक वाक्य मला नेहमी आठवतं, इथेच त्यांनी ते वाक्य म्हटलेलं की सत्ता मिळणार नसेल तर राजकारण करायचं कशाला. आणि सत्ता मिळाल्यानंतर साहजिक गोष्ट आहे की सत्ता आपल्याला जेव्हा मिळते आपण समाजकारण करत असतो, नुसतं राजकारणच करत नसतो. तर लोकांच्या हितासाठी समाजकारणासाठी वंचितकडे काय मुद्दे आहेत, काय मुद्द्यांना घेऊन वंचित बहुजन आघाडी जी आहे ती येऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकांना काय मुद्दे मांडेल?
वंचित बहुजन आघाडीकडे यावेळी प्रामुख्याने असे चार आपल्याकडे मुद्दे आहेत. सध्या जरी महायुतीचं सरकार असलं तरी महायुती हे आपले प्रश्न प्रामुख्याने जे असणार आहेत, म्हणजे पहिला प्रश्न रोजगाराचा आहे. इथं सुशिक्षित वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. खोपोली खालापूर इंडस्ट्रियल एरिया आहे आणि या इंडस्ट्री एरियामध्ये शासनाचा जो GR आहे 80% किमान स्थानिकांना प्राधान्य नोकरीमध्ये असावं, तर ते प्राधान्य इथं आम्हाला वस्तुस्थितीमध्ये दिसत नाहीये. तर त्यासाठी वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्यानंतरही तो लढा देणार आहे, सत्तेत नसली तरीही तो लढा देणार आहे. दुसरा प्रश्न इथं स्थानिकांच्या आरोग्याचा आहे जो सगळ्यात प्रामुख्याने, म्हणजे आपण मागील काही काळामध्ये कोरोनासारख्या महामारीमधून आपण गेलो आणि तेव्हा अचानक आलेली महामारी, त्यासाठी सुद्धा हे सरकार त्या जे आधीचं उद्धव ठाकरेंचं सरकार होतं आणि आताच असो, यांच्याकडे ठोस काही असं आपल्याला पावलं दिसत नाही. आताही आपल्या खोपोली शासनामध्ये जरी आपण बघितलं तरी पण आरोग्याचा समस्या खूप गंभीर आहे आणि त्यासाठी हे शासन काही काम करताना आम्हाला दिसत नाही. तोही वंचित बहुजन आघाडीकडे एक प्रामुख्याने मुद्दा आहे. त्याच्यानंतर इतर शिक्षणाचा प्रश्न आहे, म्हणजे शासनाच्या ज्या शिक्षणाच्या ज्या काही स्कीम आहेत की ज्या मुलांना त्या शासकीय स्कीम लागू व्हाव्या, त्याही आम्हाला कागदावरतीच दिसतात, त्याही प्रामुख्याने इथं राबवलेल्या दिसत नाही. म्हणजे विद्यार्थ्यांच्या फी असतील, एखाद्या स्कीम असेल, त्यांच्या अनुदान असेल, काय असेल त्याच्यामार्फत येणार, त्या इथं प्रामुख्याने राबवल्या जात नाही. अशा बऱ्याचशा काही समस्या आहेत, इतर पण समस्या आहेत, पण प्रामुख्याने या तीन ज्या मोठ्या समस्या आहेत यात इथं आपल्याला नागरिकांना याचा सामना करावाच लागतोय. तर त्यासाठी वंचित बहुजन आघाडी ही आधी लढत होती, माननीय जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांच्या नेतृत्वात पुढेही लढेल आणि पक्ष जसा आम्हाला त्या संदर्भात मार्गदर्शन तसं आपण लढणारच आहोत. आणि जर प्रामुख्याने जर वंचित इथे सत्तेत आली, वंचितला जर इथं आमचे खातं खोलता आलं, नगरसेवक आमचे जर लोकांनी आमच्या बाजूने कौल दिला तर 100% आम्ही या प्रश्नांवरती आमचा ताकद लावायचा प्रयत्न करणार आणि त्यांना यशस्वी करायचा प्रयत्न करू.
स्वराज्य संस्थांच्या येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत यामध्ये खोपोली शहर वंचित बहुजन आघाडीकडनं अंदाजे आत्तापर्यंत तुम्ही काहीतरी अभ्यास त्याच्यामध्ये केला असेल की किती कॅन्डिडेट तुम्हाला उतरवता येतील?
जर आपण प्रामुख्याने सांगितलं तर माझी नियुक्ती आता गेले 5 महिन्यापूर्वी झाले. याच्या आधी माननीय जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड हेच या शहराचे अध्यक्ष होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही गेली 6-7 वर्ष काम केलंय आणि आमची पक्षाची बांधणी आणि पक्षाची ताकद इथल्या प्रस्थापितांनी बघितलेली आहे आणि ती चांगल्या प्रकारे दीपक भाऊंनी इथं तयार केलेली ताकद आहे. त्यांच्या कामाचीच पोचपावती म्हणून त्यांना जिल्ह्याची वर्णी भेटली आणि जिल्ह्याचंही म्हणजे ताकद तयार करावी म्हणून जिल्हा दीपक भाऊंकडे ती ताकद देण्यात त्यांना ते एक पद देण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांच्याच ठरलेल्या प्लान वाईज त्यांच्याच आमच्या कामाचा एक आमची सिस्टम आहे, त्या सिस्टम वाईज मी अध्यक्ष झाल्यानंतर देखील त्यांच्याच नेतृत्वात त्यांच्या आदेशाने आणि आदरणीय बाळासाहेबांनी आगामी निवडणुकीसाठी जिल्हा अध्यक्षांनाच आदेश दिलेले आहेत की त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ताकदीवरती त्यांच्या अभ्यासावरती आढावा द्यायचा आणि मग युती आघाडीचाही त्यांना तो प्रस्ताव दिला आहे. तर आम्ही आतापर्यंत आमच्या पक्षाची जी ताकद वाढलेली आहे त्या ताकदीनुसार आम्ही वार्ड प्रभाग क्रमांक 3 असेल, 2 असेल, 5 असेल येथे प्रामुख्याने आम्ही आमचे उमेदवार निवडून आणू शकतो अशी आमची ताकद आदरणीय दीपक गायकवाड यांच्या नेतृत्वात तयार केली होती आणि ती आम्ही राखायचा प्रयत्न राखून ठेवलेली आहे. आणि पुढेही बाकी प्रभागामध्ये आम्ही आमचे दीपक भाऊंच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या शेवटी तेच उमेदवारांची छाननी करणार आहेत, तर त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच बाकी ठिकाणी पण आमचे उमेदवार देऊ आणि हे वंचितांचा पक्ष आहे त्यामुळं फक्त प्रामुख्य म्हणजे सर्व समूहाला सगळ्या घटकांना घेऊन आम्ही सर्व प्रभागामध्ये आम्ही आमचे उमेदवार देण्याचा प्रयत्न 100% ठेवणार आहोत. पण वंचित बहुजन आघाडी मी सांगितल्याप्रमाणे या 3 प्रभागामध्ये प्रामुख्यानं पुढेच राहील आणि याच्या आधीही तीच पार्श्वभूमी होती, तर त्या पद्धतीने आम्ही लढणार आहोत.
दीपक सर, तुम्हाला माझा प्रश्न असा आहे जिल्ह्याच्या हिशोबाने, जिल्ह्याच्या अनुषंगाने, की येऊ घातलेल्या ज्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि यामध्ये जेव्हा जिल्हाध्यक्ष तुम्ही आहात, तुम्हाला देखील काही निर्णय घेण्याचा अधिकार राहील, चर्चा करण्याचा अधिकार राहील. तर समजा मी सुरुवातीला तेच विचारलं होतं तुम्हाला की समजा जर एखाद्या पक्षासोबतच जाऊन जर तुम्हाला फायदा होत असेल तर कोणासोबतच जाणं तुम्हाला योग्य वाटेल?
सध्या तरी आपण बघितलं तर युती आघाड्यामध्ये जी आत्ताची परिस्थिती चालू आहे किंवा कोण ए टीम कोण बी टीम काहीच कळत नाही. किती एका प्रत्येक पक्षाचे दोन दोन गट झालेले आहेत, त्यामुळं कोण कुणाशी युत्या करेल, ज्या आधी ऑलरेडी युत्या होत्या त्या युत्यांचा अजून पत्ता नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये युती आघाड्या करताना या सगळ्या पार्श्वभूमीचा आम्हाला अभ्यास करावा लागेल आणि त्या अनुषंगानेच आम्ही युती आघाडीच्या बरोबर जाऊ. कारण का नुसती युती करायची, नुसती आघाडी करायची तर युती आघाडी आम्ही कोणत्याही आर्थिक धोरणावर किंवा कोणत्याही इतर वैयक्तिक धोरणासाठी करणार नाही आहेत. तर आम्ही युत्या गेल्यानंतर आमचे प्रतिनिधी त्या कौन्सिलमध्ये, त्या पंचायत समितीमध्ये आणि त्या झेडपीमध्ये गेले पाहिजे. एक युतीचा ठराव आहे तो पूर्ण जिल्ह्यासाठी होईल. ज्यावेळेस आमचे तालुका आणि शहराचे स्वतंत्र आढावा बैठका होतील, प्रत्येक तालुका आणि शहराची ताकद कशी आहे, आकडे स्वरूपात कशी आहे, सभासद स्वरूपात कशी आहे. तर नुसत्या युती आघाड्यामध्ये कसं होतं, युती आघाड्या करायच्या आम्ही काहीतरी सीट्स मागायच्या, समोरच्यांनी एकदम सीट्स कमी द्यायच्या. त्यामुळे जे पण सन्मानजनक जर वागणूक युती आघाड्या झाल्या तर आम्ही ती युती आघाड्याला म्हणून आज पण स्पष्ट सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, ते भारतीय जनता पार्टी व्यतिरिक्त जे पण आमच्याशी बसून सन्मानजनक आम्हाला जी वागणूक देतील आम्ही युती आघाडीतून जो पण मिनिमम कॉमन प्रोग्राम ठरेल त्या अनुषंगाने आम्ही त्या पक्षाबरोबर जाऊ. आजच आम्ही सांगू नाही शकत का ह्या ह्या म्हणजे एक ठराविक पक्षाबरोबर आम्ही जाऊ. जे आपण आमच्या मिनिमम कॉमन प्रोग्राममध्ये ज्या पण पक्षाच्या विचारधारा आणि आमची विचारधारा जुळेल आणि त्याच्यामध्ये सामाजिक आणि जो पण म्हणजे मतदारांचा विकास असेल तो प्रमुख मुद्दा असेल. वैयक्तिक किंवा वैयक्तिक स्वार्थ किंवा वैयक्तिक मुद्द्याच्या आधारे युती आघाड्या होणार नाही. त्यामुळे जो पण युती आघाड्याचं होईल ते त्याच्यामध्ये सामाजिक विकास असेल, आपल्या लोकांचा विकास असेल, शहराचा किंवा त्या तालुक्याच्या विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही ती युती आघाड्या करू.
दीपक भाऊ, तुमचा समाज जो आहे हा तीन पक्षामध्ये विखुरला गेलेला आहे. जोपर्यंत समाजाचं एकत्रीकरण होत नाही तोपर्यंत कुठचाही पक्ष असो त्याला तितकेसे स्वतःचे पाय रोवता येत नाहीत. <clears throat> तर RPI दोन पक्ष झालेले आहेत, RPIचे सुद्धा दोन पक्ष आहेत आणि वंचित हा तिसरा पक्ष आहे. मग असं असताना वंचितकडनं काय प्रयत्न केले जातील की समाजाला वंचितच्या छायेमध्ये एकत्र आणण्यासाठी काय प्रयत्न करण्यात येत आहेत, केले गेले किंवा याच्या पुढे करण्याचा विचार
मुळात बघा साहेब, समाजाचा विषय तुम्ही घेतला तर समाजाचा म्हणून हा पक्ष नाही आहे. हा वंचित बहुजन आघाडी हा 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांचा पक्ष आहे. त्यामुळे एक बौद्ध समाजापुरतं जे पण पक्ष होते किंवा राहिले होते, तर आता वंचित बहुजन आघाडी हा पूर्ण वंचित शोषितांचा पक्ष आहे. त्यामुळं आम्ही एकत्र येणं किंवा कोणीतरी एकत्र येणं हा मुळं आता प्रश्न राहिलाच नाही आहे. कारण का जे पण तुम्ही लोकशाही जिवंत कधी आहे, ज्यावेळेस तुम्ही लोकशाहीत मतदानाला उभे राहता, तुमचे प्रतिनिधी उभे राहतात, निवडून येणं विजय येणं हा नंतरचा भाग आहे, पण लोकशाहीने दिलेला तुम्हाला जो अधिकार आहे उभं राहण्याचा. आता साधारणतः लोकशाही आणि लोकसभेला आणि विधानसभेला जर टोटल आपण नोटा आणि तुमचा जर इंडिपेंडंट कॅन्डिडेट बाजूला काढले तर रजिस्टर, अनरजिस्टर, रिकग्नाइज, अनरिकग्नाइज असे 121 पक्ष या लोकसभा आणि विधानसभेला लढवले होते. परंतु बी टीमचा आरोप फक्त वंचित बहुजन आघाडीवर लागला. तो का लागला? तर वंचित बहुजन आघाडी म्हणजे वंचित शोषित समूहाला घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकर काहीतरी एक वेगळं नेतृत्व निर्माण करतात आणि ह्या प्रस्थापितमध्ये काँग्रेस असो, भारतीय जनता पार्टी असो, ह्या प्रस्थापित पक्षांना हे कधीच मान्य नाही की वंचित शोषितांचं काहीतरी एक वेगळं नेतृत्व तयार व्हावं, एक वेगळं लिडरशिप तयार व्हावं. त्याकरता ह्या अशा चुकीच्या वावड्या आणि वळगणा करत राहतात. मग त्याचा वापर यांचं काँग्रेसचं किंवा BJPचं जे आमचे मेन जो आमचा वोटर बेस आहे बौद्ध समाज, तो BJP किंवा काँग्रेसचा ऐकणार नाही. मग तो ऐकणार कोणाचं? तर कुठल्या तरी निळ्या झेंड्याच्या पक्षाचं किंवा निळ्या झेंड्याच्या नेत्याचं. मग त्याच्यासाठी हा सगळा उपद्व्याप करून कुठल्या तरी निळ्या झेंड्याच्या नेत्याला प्रमोट करायचा आणि निळ्या झेंड्याच्या नेत्याच्या तोंडून ह्या गोष्टी वदवायच्या का जेणेकरून माझ्या समाजाबद्दल माझा एखादा माणूस बोलला तर ते लवकर, मग तो तुमच्या समाजाविषयी असो किंवा माझ्या समाजाच्या विषयी असो, ते लवकर मान्य केलं जातं.
मान्य लागतं.
त्यामुळं काँग्रेस BJP बोलून थकली, पण समाज काय स्वीकारायला तयार नाही. जर लोकसभेला 16 लाख मतदान पडलं, तेच मतदान आम्हाला विधानसभेला आम्ही ते कॅरी केलं, तरी पण आम्ही फक्त 200 जागा लढवल्या. 288 पैकी 200 जागा लढवल्या. म्हणजे 88 उरलेल्याचं जर मतदान पकडलं तर आज पण वंचित बहुजन आघाडीचं या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 20 लाखाचं पॉकेट आहे. ते कुठल्या इतर पक्षाचं आहे का ते तुम्ही तपासा आणि आम्हाला सांगा जर असेल तर. त्यामुळे हे ज्या वल्गना करतात युत्या आघाड्या की 4 पावलं 5 पावलं, तर माझं तरी या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा तरुणांना तेच आव्हान आहे का आपण त्या युत्या आघाड्या ह्याच्यात न पडता आपली विचारधारा काय, आपल्या विचारधारा आपण काम करायचं आहे आणि आपल्या विचारधारा जो नेता जो पक्ष काम करतो त्याबरोबर आपण गेलं पाहिजे. जसं आम्ही युत्या आघाड्या कुणाबरोबर जाणार तर ज्या आमच्या विचारधारेबरोबर जो जुळल त्याबरोबर जाणार. म्हणजे आमची कन्सेप्ट क्लिअर आहे. तशी आपल्या तरुणांनी पण येणाऱ्या काळात आपली कन्सेप्ट क्लिअर केली तर आपलं वर्तमान आणि भविष्य सुरक्षित आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जे भूतकाळातून आज वर्तमानामध्ये 70 वर्षामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा निष्ठत चालल्यात त्या बघा, आणि येणाऱ्या या काळामध्ये जर आपण सुधारणार तर येणाऱ्या काळात आपल्याला ते शून्य राहणार आहे.
दीपकजी, नगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा प्रश्न जो आहे आणि तो म्हणजे अनेक ठिकाणावरून आपण ऐकतोय की भावी नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष असे, तर वंचितकडे एखादा भावी नगराध्यक्ष पद देण्यासारखा कॅन्डिडेट आहे का?
बघा, आता आम्ही खोपोलीची जवळजवळ 2021पासून इलेक्शन आपलं पेंडिंग आहे, तर त्याच्यावर आम्ही 21पासून ते 25पर्यंत म्हणजे गेली 4 वर्ष आमचं पक्षाचं काम ह्या खोपोली शहरात चांगल्या पद्धतीने चालू आहे. लोकांनाही माहिती आहे आणि आपण पत्रकार आहेत आपल्यालाही माहिती आहे. आमच्याकडे जरी कोणी भावी उमेदवार नसला तरी खोपोली नगरपालिकेच्या 2022नुसार 31 नगरसेवक म्हणजे 15 वार्डचे 31 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं जे पण आरक्षण आणि बाकीच्या ज्या गोष्टी निवडणूक अनुषंगाने ज्या पडलेले वार्ड्स आहेत त्या अनुषंगाने आमचा तरी वैयक्तिक प्रयत्न आहे की जर युती आघाड्या झाल्या नाही किंवा युती आघाड्यामध्ये आपला कुठलाही प्रस्ताव पारित झाला नाही तर आपण त्यासाठी 31च्या 31 जागा लढवण्याचा आमचा तरी मानस आहे आणि नगराध्यक्ष लढवण्याचा मानस आहे. ज्या पद्धतीने आम्ही लोकसभा लढवली, विधानसभा लढवली, त्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्था लढवण्याचा आमचा देखील मानस आहे. परंतु या सगळ्या करत असताना आपल्याला माहिती आहे का आर्थिक धोरणाची एक मोठी बाब आहे आणि आम्ही आमचा पक्ष मुळात वंचित शोषितांचा पक्ष आहे. त्यामुळं चांगल्या विचारधारेच्या जोरावरती आता मगाशी जे सुमितजींनी सांगितलं की रोजगार, आरोग्य आणि शिक्षण हे प्रश्न घेऊन आम्ही जर युती आघाडी नाही झालं तर आम्ही नगराध्यक्ष पण वंचित बहुजन आघाडी च्या वतीने नगराध्यक्षाच्या निवडणुका पण आम्ही स्वतः लढवणार आहोत. कॅन्डिडेट कोण असेल तर त्याचं ह्या येणाऱ्या काळात जेव्हा इलेक्शनचं नोटिफिकेशन येईल त्यावेळेस आम्ही त्याची माहिती तुम्हाला देऊच. परंतु युती आघाड्या हो नाही हो किंवा युती आघाड्या नाही झाल्या तरी आम्ही नगराध्यक्ष आणि 31 सीट्स याच्यावर काम करतोय. आम्हाला जेवढे जास्तीत जास्त उमेदवार मिळतील, जास्तीत जास्त उमेदवार भेटतील तेवढे आम्ही जास्तीत जास्त त्या निवडणुका लढू आणि विजयाची कशी हे येते ते पाहू. परंतु लोकशाहीने जो अधिकार दिला आहे निवडणूक लढवण्याचा, 31 नगरसेवक आणि नगराध्यक्ष याची आम्ही निवडणूक लढवण्याची आमची तरी तयारी आहे. कॅन्डिडेट कसे मिळतात, पुढची भविष्यातली तयारी कशी होते त्याच्यावर अवलंबून आहे. पण निवडणुका लढण्याचा आमचा 100% मानस आहे.